शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देऊन तळागाळातील समाजात ज्ञानाची, स्वाभिमानाची ज्योत प्रज्वलित करणारे क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाचे शहराध्यक्ष अर्जुन नाना पगारे यांनी सहकाऱ्यांसह अभिवादन केलं. शिवाजी रोडवरील मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अर्जुन नाना पगारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सर्वांनी अभिवादन केलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, किशोर गांगुर्डे, मुकेश साळवे, सचिन कळासरे, शिवा जोशी, ॲडव्होकेट श्रेयस भामरे, अनुराग गायकवाड उपस्थित होते. यावेळी सामूहिक धम्मवंदना घेण्यात आली. भारतासारख्या विशाल देशाला लोकशाहीसारखी देणगी देणाऱ्या आपल्या मुक्तिदात्यास अर्जुन नाना पगारे यांनी अभिवादन केले.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या षष्ठाव्या महापरिनिर्वाण दिन मी माझ्या Republican Party of India Athawale गट व सर्व नाशिककर तमाम भीम सैनिकाच्या व- वतीने मी कोटी कोटी नमन करतो. संविधान हा देश चालतो फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावर चालणार आहे. जय भीम, जय संविधान. अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
बाबासाहेब रहे.
आज विश्वरत्न क्रांतीसूर्य वंदनीय बा बाबासाहेबांचा आज परिवंदन आहे. आपल्याला माहिती आहे की आज त्यांनी शरीर सोडलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं त्यांचे विचार हे जिवंत आहेत. आणि हे विचार केवळ आपल्या भारतातच नव्हे, मला वाटतं संपूर्ण विश्वाला एक वेगळे संदेश देणार आहे. व तो शांतीचा आहे, तो शिक्षणाचा आहे. आज ज्या संविधानावर हा देश चालू आहे, ज्या कायद्यावर हा देश चालू आहे, हा कायदा निर्माण करण्याचं काम हे बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आता तरुण पिढीपुढे जर कुठले आयडॉल असतील तर ते बाबासाहेबांचे विचार आहेत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जो एक गुरुमंत्र त्यांनी आम्हाला दिला आहे तोच खऱ्या अर्थानं इथून पुढे आम्ही पाळण्याची आवश्यकता आहे. मी माझ्या वतीनं, नाशिककरांच्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं त्यांना या ठिकाणी आदरांजली वाहतो.
याप्रसंगी मुकेश गांगुर्डे, अमोल अल्हाट, दीपक डोके, विशाल पिल्ले, विजय केदार यांच्यासह भीमसैनिक उपस्थित होते.